नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, पुणे हिट अँड रन प्रकरणी दिल्ली, पंजाब, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश सह देशभरातील विविध राज्यांमध्ये चक्काजाम करण्याचा निर्णय झाला असून महाराष्ट्रामध्ये देखील हे आंदोलन तीव्र करण्यात येणार असून नऊ जानेवारीमध्ये रात्रीपासून हे आंदोलन तीव्र करून चक्काजाम करण्याचा निर्णय विविध संघटनेने घेतला असल्याची माहिती auto taxi truck ट्रा ट्रॅक्टर ट्रान्सपोर्ट फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांनी दिली. त्यानंतर बघा, बाबा कांबळे यांनी दिल्ली जंतर मंतर येथे आंदोलन केले, तसेच पंजाब येथील आंदोलनात देखील सहभाग घेतला. तसेच देशाच्या विविध भागात दौरा करून ते नऊ तारखेला महाराष्ट्रामध्ये पोहोचत आहेत. नऊ तारखेला मध्यरात्रीपासून हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्णय महाराष्ट्रामध्ये घेण्यात आला असून महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये आंदोलन केले जाणार आहे. यामध्ये auto, taxi, truck, bus, tempo सर्व प्रकारचे ड्रायव्हर, चालक, मालक सहभागी होणार आहेत.